रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय चिरोटे. तर चिरोटे बघा इथं आपल्याला किती छान असे मस्तपैकी रंगीबेरंगी झालेले आहेत आणि चवही खूप छान आहे, खूप टेस्टी आहे, खूप कुरकुरीतही आहे आणि लेयर्स पण बघा किती छान असे मस्तपैकी आलेले आहेत. खाण्यासाठी सुद्धा बनवू, चहासोबत खायला सुद्धा बनवू शकता. एवढे छान असे आपल्याला इथे चिरोटे होते. याला पण खूप छान असे लेयर्स आलेले आहेत. तर इथे आपण एखाद्या डब्यामध्ये स्टोर, कडक पण बघा किती छान असे मस्तपैकी झाले. तोडून दाखवते थोडं. तर बघा किती छान असे मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत. रेसिपीला सुरुवात करूया वेळ वाया न घालवता. ना खायला हे सर्वांनाच खायला आवडतात. एवढे छान असे मस्तपैकी चिरोटे आपल्याला चिरोटे तयार, छान असे आपल्याला चिरोटे तयार आहेत बघा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं घ्यायचे 1.5 कप मैदा, चिमूटभर मीठ, 2 चमचे तूप. आता तूप आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. तूप तुम्ही गावरान तूप वापरलं तरी चालेल, वनस्पती तूप वापरलं तरी चालेल. तर इथे आपण मीठ घालून घेऊया आणि 2 चमचे इथे आपल्याला तूप घ्यायचे आहे. इथे आपण 2 चमचे तूप घालून घेतले. छान असं मस्तपैकी पिठाला लागलं पाहिजे, तूप लावून घ्यायचं, असं एकदम रवाळ असं झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पीठ पूर्णपणे पिठाला लावून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला गऱ्यागत होत नाही, रव्यागत होत नाही, तोपर्यंत पिठाला छान असं तूप चोळत राहायचं आहे. इथे आपल्याला छान असं पिठाला तूप लावून झालं, मुटकळा छान असं तयार होतोय बघा. तर आता इथे आपल्याला पाणी किंवा दूध, दुधाचा वापर नाही केला तरी चालेल, पाण्यामध्ये मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. तर उंडा बघा किती छान होतो, गोळा तयार होतो. तर आता इथे आपण थोडंसं एक वाटी दूध घेतलेले आहे. तुम्ही पाणी घेतलं तरी काही हरकत नाही आहे, पाण्यातच मळलं जातं, पण दूध आहे म्हणून मी दुधामध्ये मळून घेते. थोडं थोडं दूध घालून छान असं पीठ मळून घ्यायचे आहे. समजा दुधाचा वापर केला तर दूध एकदम थंड घेतलं तरी काही हरकत नाही आहे, पण फ्रीजमधलं नको आहे, रूम टेम्परेचरवरचं पाहिजे नाही, पण गरम केलेलं दूध पाहिजे, तापवलेलं दूध पाहिजे. आता हे तापवलेलं कडक दूध आहे, पण ते आता सकाळ वेळेस तापवले त्याच्यामुळे ते थंड झालेले आहे. इथे आपल्याला एक वाटी दूध पूर्णपणे लागलेलं आहे. इथे आपल्याला पीठ छान असं मळून झालेलं आहे बघा, मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं, जास्त कडकही नाही, जास्त निबरही नाही. अशा प्रकारे आपण पीठ मळून घ्यायचं. भिजून देऊया 10 मिनिट. त्याला लावण्यासाठी साठा तयार करून घेऊया. पिठाचं वाटीना वगैरे झाकून घ्यायचं, प्लेटीना वगैरे झाकण वगैरे दुसरं काही फडकं वगैरे काही घालायचं नाही. नॅपकिन वगैरे आपण टाकतो वल्ला, तसं काही गरज नाही. असं ताटली वाटी वगैरे असेल तर ते ठेवून द्यायचं. इथे आपण 2 चमचे तूप घेतलेले आहे साठा बनवण्यासाठी. आपल्याला पीठ भिजतं तोपर्यंत आपण साठा तयार करून घ्यायचा आहे. इथे पीठ घालून मैदा घालून घ्यायचा आहे. इथे मी 4 चमचे असं मैदा असं मिक्स करून घेऊया. ते आपले साठा छान असं झालेलं आहे. आता आपल्याला पीठ पण छान असं भिजलं.
पीठ बघा छान असं मस्तपैकी भिजलेलं आहे. आता पीठ परत एकदा छान असं थोडंसं मळून घेऊया. इथे पीठ छान असं मळून घेतलं. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे असे उंडे बनवायचे, तेवढे असे जसं आपण लिंबू असतं आपल्याला अशा प्रकारे छान असे गोळे तयार करून घ्यायचे, छोटे छोटे लिंबाच्या आकाराचे. तर 6 गोळे झालेले आहेत बघा. तर आता आपल्याला एक एक लाटून घ्यायचं आहे. जसे आपण पोळी लाटतो अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. लाटता वेळेस तुम्हाला पिठाची किंवा तेलाची गरज पडली तर थोडंसं लावून घ्यायचं. इथे छान अशी आपल्याला पोळी लाटून झालेली बघा, किती पातळसर अशी इथं पोळी लाटून घेतली. सगळ्या पोळ्या आपल्याला अशाच लाटून घ्यायच्या आहेत. एकदम पातळ पोळी केलेली आहे. या सगळ्या पोळ्या 6च्या 6 पोळ्या अशा लाटून घ्यायच्या. पोळ्या लाटून झालेल्या छान अशा साटा लावून घेऊया. तर इथे मी साटा घेतलेला आहे. साटा घट्ट होतोय थोडासा. पूर्णपणे पोळीवर आहे ना छान असा पसरून घ्यायचा आहे. हाताने पसरून घ्यायचा छान असा. दुसरी पोळी ठेवून घ्यायची लगेच. थोडंसं लाटण्याने प्रेस करून घ्यायचं, थोडंसं लाटून घ्यायचं आल्हाद आल्हाद असं छान, जिथे त्याच्यावरती छान असे सेट होऊन जाते. सगळ्या पोळ्या आपल्याला अशाच ठेवून घ्यायच्या, साटा लावून घ्यायचं. आता आपल्या इथे पूर्णपणे पोळ्या ठेवून झालेल्या आहेत. आता ही शेवटची पोळी आहे, तिला पण आपण तसंच करायचं. पहिली पोळी केली अशाच प्रकारे सगळ्या पोळ्या ठेवून साटा लावून थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं आहे. आता वरतून राहिलेला साटा पूर्णपणे लावून द्यायचा आहे. इथे छान असा आपल्याला साटा लावून झालेला. आता आपल्याला याच्यावर रोल तयार करून घ्यायचा आहे छान असा. आणि चिरोटे तुम्ही गव्हाच्या पिठाचे जरी केले, छान असं पिठी काढून घ्यायची बारीक एखाद्या फडक्याने, ओढणीनं किंवा साडीनं, पातळ साडीनं किंवा सुजीच्या चाळणीनं छान असं पीठ काढून घ्यायचं आणि त्याच्यावर चिरोटे बनवले तरी चालतात, खूप छान होतात, काही अडचण नाही. आता आपल्याला याच्यावर एक छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे, मळून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे चिरोटे कशा बनवल्या जाते कशा नाही तेही मला कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. छान असं रोल झालेला आहे, कट करून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला रोल तयार करून घ्यायचे आहेत. इथे सगळे एवढे असे रोल तयार झालेले ताटात काढून घेऊया. तर हे राहिलेलं ते पण कट करून घ्यायचे. आता मी इथे एक उंडा घेतलेला आहे बघा, आणि तो असा छान असा प्रेस करून आपल्याला थोडासा लाटून घ्यायचा आहे. तत्पूर्वी थोडासा आपल्याला कलर लावून घ्यायचा थोडंसं त्याला. इथं मी कलर घेतलेला आहे थोडासा, किंवा तुम्ही पोळीवरती टाकला तरी चालेल वेगवेगळ्या प्रकारचे. तर इथे आपण लाटून घेऊया. खूप असं पातळसर नाही लाटायचं आपल्याला, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचे. सगळे चिरोटे आपल्याला असेच लाटून घ्यायचे, खूप पातळ नाही करायचे, जाडसर ठेवायचे थोडे.
इथे छान असे आपल्याला चिरोटे तयार झालेले आहे बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये सगळे छान असे. तर समजा तुम्हाला जर समजा अशा कलरमध्ये बनवायचे असेल तर पण ते प्रत्येक उंडा कलरचा बनावा लागतो, म्हणून मी म्हटलं आज आपण वरतूनच टाकून घेऊया. तर छान असे आपण वरतून थोडं थोडं कलर घालून घेतलेला आहे आणि काही यांना नाही घातला आणि बाकीच्या यांना घातलेला आहे. तर बघा किती कलरफुल छान असे मस्तपैकी आपल्याला चिरोटे तयार आहे. आता आपण तळायला लगेचच कढई ठेवून देऊया. इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान असं गरम झालं. एक एक घालून घ्यायचे. तेल खूप कडक नको आहे आपल्याला, मंद आचेवरच तळायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचं, फुल करायचं नाही. जेवढे बसतील तेवढेच घालून घ्यायचे, जास्त घालून घ्यायचे नाही आहेत तेलामध्ये. असे की त्याच्या त्यांच्या मनाने वरती आले त्यावेळेसच आपल्याला उलटे पालटे करून घ्यायचे आहे. तर छान असे वरती आलेले, आता आपण उलटे पालटे करून घेऊया. छान असे तळून झालेले बघा, लेयर्स बघा किती छान आलेले आहेत. मस्त छान असे लेयर्स आलेले सगळ्याला. आपल्याला जास्त सोनेरी कलर नाही होऊन द्यायचे, काढून घेऊया. छान असे तळून झालेले सगळे आपल्याला अशाच कलरवर छान असे तळून घ्यायचे. एका कागदावर वगैरे काढून घ्यायचे. याचं तेल जे आहे ते निघून जाईल. हे तळून होते तोपर्यंत हे तर तळून झालेले आहे. हे एका ताटामध्ये घ्यायचे थंड करून. तेल वगैरे निघून गेलेले, याला तेल वगैरे काही नाही. याच्यावरती आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे, किंवा तुम्ही याच्यासाठी पाक तयार केला तरीही चालेल, पण मी पिठी साखरेमध्येच करून घेते. पिठी साखर सुद्धा छान लागते याच्यावरतून. दोन्ही पण बाजू लावून घ्यायच्या पिठी साखरेच्या. असे एकावर एक ठेवले म्हणजे सगळे याला खालच्या बाजूने सुद्धा लागून जातात. इथे आपले सगळे चिरोटे तळून झालेले बघा. आता हे ते शेवटचे राहिलेले आहेत. गॅस एकदम कमी ठेवायचा, फुल करायचं नाही, म्हणजे आतली बाजू सुद्धा खूप छान होते. तर बघा इथे लेयर्स बघा किती छान असे मस्तपैकी आलेले आणि आतली बाजू सुद्धा बाहेरची बाजू सुद्धा बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. बाहेरून पण बघा किती छान आणि आतून सुद्धा बघा, वरची बाजू आणि खालची बाजू दोन्ही बाजू सुद्धा एकदम मोकळ्या झाले पाहिजे छान असं. तर बघा किती छान असे आपल्याला चिरोटे इथे तयार आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा. तुम्हाला जर ही चिरोटी प्रसादासाठी बनवायची असेल तरीही चालते. ही चिरोटी तुम्हाला चहाबरोबर खायला करायची असेल तरीही चालते. चहाबरोबर जर केली, याच्यावर फक्त आपल्याला ओवा पावडर घालायची आहे आणि काळं मीठ घालायचे, तर खूप छान लागते त्याने सुद्धा. आणि हे जर तसंच जर खायचं असेल तर त्याच्यासाठी इथे पिठी साखर लावून घ्यायची आहे किंवा पाकात घालून काढायची, पाकात सुद्धा खूप छान होतात.
उलटी पालटी करून घेऊया. एक साईड झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.